भारतीय जनता पार्टीचा समाधान दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. समाधान दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आमचं भारत नाना भालके ह्या गटावर प्रेम होतं. आमदार साहेब समद्याला समसमतेची वागणूक देत होते. त्यांचं निधन झालं. त्यांचं निधन झाल्यावर मुलगा त्यांचा bhagirath bhalke, एकाला अंगाशी एकालाच अंगाशी ते होय म्हणायचं, नाही म्हणायचं, पक्ष बदलायचा, BRSमध्ये एकदा जायचं, अजितदादाकडे एकदा जायचं, पुन्हा काँग्रेसकडे एकदा जायचं, कुठलाच ठाव ठिकाणा त्यांचं नेतृत्व आम्हाला मान्य झालं नाही. मग समाधान दादासारखा mangalwedhaचा भूमिपुत्र, त्यांची काम करण्याची शैली, त्यांची काम करण्याची धडाडी बघून आमच्या शिरनांदगी गावाला भैरवनाथासारख्या मंदिराला 2 कोटीचा निधी त्यांनी मंजूर केला. गावातली रस्त्याची कामं लावली. गावातला सभा मरीमाता सभामंडप, अंगणवाडीचं बांधकाम असू द्या, रस्ते असू द्या, जलजीवनला त्यांनी निधी एक टाकला. मग त्यांच्या कामाची पद्धत पटली आणि आम्ही गावगड्यात सारासार ह्या 3 सदस्यांना विचार केला. मी स्वतः संतोष पाटील, काशीराम कोळेकर आणि रमेश आयवळे ह्या 3 सदस्यांनी विचार केला. आपण विकासाच्या पाठीमागं जायचं, विकासाचं धोरण आखायचं. आणि शिरनांदगी गावचा प्रलंबित जिव्हाळ्याचा प्रश्न म्हटलं तर सर, ते म्हैसाळाचं पाणी वितरिका क्रमांक 2, वितरिका क्रमांक 2 मधनं आमदार साहेबानं त्या कामासाठी तलावात पाणी सोडायला ती मंजुरी नसताना ती कृती आराखड्यात नाही म्हणून ज्या वेळेला आम्ही जयंत पाटलाकडे गेलो त्यावेळेला जयंत पाटलांनी सांगितलं ती कृती आराखड्यात नाही, ती ती फसवी योजना आहे, ती अमकं तमकं सांगितलं. जयंत पाटलांनी प्रयत्न केला पण ती कागदावर तसंच राहिलं. ज्या वेळेला आमदार साहेबांनी ती कागदावर न ठेवता ती कृतीत आणलं आणि मोठमोठी वाहनं, मोठमोठं पोकलेन लावून जी उकराई चालू केलं त्यावेळेला आमचा ह्या दादावर भरवसा बसला. आणि ती म्हैसाळ योजनेच्या पाण्याला जेव्हा निधी टाकला, 3 मारोळी, शिरनांदगी आणि शिरनांदगी तलाव आणि इतर पाझरपड तलाव ह्याचा निधी टाकून ही कार्यरत केलं, त्यावेळेला दादावर आमचा भरवसा बसून आम्ही ही आवताडे गटात प्रवेश केलेला आहे. आणि दुसऱ्याचा ऐकून कार्यकर्त्याला फोन करणं किंवा जी जी काय पडद्याआड जी काय गोष्टी असतात त्याचं हेवेदावं करणं, सांगितलेलं ऐकणं, काम करणाऱ्याला पाठीमागं दाबणं, ही असं दोन दुसरेपणाचा कंटाळा येऊन आम्ही ही निर्णय घेतलेला आहे.
सर्वसामान्यांचे आमदार आहेत, गोरगरिबापर्यंत पोहोचणारा माणूस आहे. एखाद्या सामान्य माणसानं जरी फोन केला तरी तो फोन उचलून त्याचं काम मार्गी लावणारा माणूस आहे. आणि आतापर्यंत असा माणूस या मतदारसंघात झाला नाही, म्हणून ती त्यांच्या पक्षश्रेष्ठीला कंटाळून ती दादाच्या पक्षात सामील झाली.
कसं असतं, जत्रा बदलली म्हणजे देव बदलला असं नसतं. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक देवाची श्रद्धा असतेच. त्यामुळं दादा आमदारी 100% होणारच आहेत, पुढे आमदारी राहणारच आहेत. आमदार झाल्यानंतर काही दिवसांनी त्यांना आता मंत्रिपदावर सुद्धा जावं लागणारच आहे. त्यामुळं दादा हे 100% दादांचं काम.
लय भरोसा आहे अवताड्यांवर.
दादाचं काम सर्वसामान्याला बरोबर घेणार. दादा म्हणते तर <clears throat> एखादं काम घेऊन जर मी आलो दादांकडे, अरे विरोधकाचं काम आहे शाजी, आपलं एखादं काम राहू दे, त्याचं काम कर. आता माझे विठ्ठल पाटील म्हणून आहेत, भालकेचं काम करत होते. मी आलो दादांकडे घेऊन त्यांना, म्हणलं दादा वाचनालयाचं त्यांना मंजुरी पाहिजे, त्यांनी आतापर्यंत काम त्यांच्याकडे केलं, कुठंही काम करू दे, आपल्याला निधी द्यायचा आहे ना, घे त्याला बोलवून पटकन निधी दे. आता ते निधी पडलाय, त्याचं काम चालू झालंय. किती महिने, 3 महिन्याचा विषय आहे. हाय ते इथं आलं असतील कुठं, विठ्ठल पाटील कुठे आहे? म्हणजे दादांचं असं म्हणणं आहे की विरोधकाला सुद्धा विरोध करू नको गावात, की तुम्ही धडाडीने, आता आमचं वय आहे विरोध करायचं, आमच्या रगात अंगात सळसळ सळसळ करतंय, आम्ही कुणाला बी अडवतोय. पण दादाचं एक सांगणं आहे की इथून पुढं माझ्याबरोबर काम करताय ना तर संयमानच काम करायचं, विरोधकाला पण आपलंसं करायचं. एखादं काम तुझं राहू दे स्वतःचं, म्हणजे आपल्या पार्टीतलं एखादं असलं तर पण त्यांचं काम पहिलं कर, का त्यांना वाटलं नाही पाहिजे की आपण विरोध करतोय. आपल्याला सगळ्यांनी मिळून मतदान केलेलं आहे, आपल्या सगळ्यांनी मिळून आमदार केलेला आहे, आणि पुढं पण आमदार 100% दादा होणार आहे.
विठ्ठल पाटील ही सांगते खरं आहे का?
बोलाय बोला, खरंच आहे. शहाजी गायकवाड काय बोलते त्यात काय वांदच नाही.
तुम्ही तिकडे होता, निधी टाकला म्हणे.
होय, टाकला टाकला इमारतीसाठी, माझ्या बांधकामच्या इमारतीसाठी दिला निधी, वर्क ऑर्डर निघालेला आहे सध्या. चांगला दादाचं काम चांगलं आहे दादा. 10-15 वर्ष दादा सरपंच असताना मी माझ्या इमारतीसाठी झटत होतो, आमचे काय दखलच घेतले नाही. दादाला थोडा शब्द टाकल्याबरोबर शहाजी आम्ही बोलल्याबरोबर ते दादा लगेचच मंजूर करून दिला आम्हाला. आणि इमारतीचं काम चांगलं होणार आता, यात काय वांधा नाही.
ही सदस्य 3 यायचं बी कारण तीच आहे. आता काल निधी टाकलाय नाही, 699 कोटी 700 कोटी निधी जे टाकलाय, ही काय फसवणार माणूस नाही. दादा पहिल्यांदा सांगते, माझा परपंच नेटका केलाय, मला काही गरज नाही, आता तुमचा परपंच नेटका करायचा आहे मला, हे पहिल्यापासून दादा. आणि तुम्ही दुष्काळात जन्मले, दुष्काळात मरू देणार नाही, हा विधानसभेत शब्द दिलाय, विधानसभेत बोलले आणि आम्हाला पण म्हणले तुम्हालाही मरू देत नाही दुष्काळात. तर त्यांचं ध्येय पाणी आणायचं. दादा म्हणलं ही काय खरं नाही म्हणते ती, म्हणलं माझी सगळी ही एक म्हण आहे म्हणते ती, बामट्याचं आवतनं जेवल्याशिवाय काय खरं नसतं, लबाडाच. हा, तसं ही पाणी आल्याशिवाय काय खरं नाही, ही त्याला मान्य आहे म्हणला ही म्हण. आपण सुद्धा आपल्यावर मान्य करणार नाही की अशिक्षित लोकांना फसवले भरपा प्रतिनिधीवाले पहिल्या 20-25 वर्षे या लोकांनी फसवले, ही काय खरं नाही. मी बी त्यातच होतो, मी पण त्यावेळेस युवा होतो, कोणाचं तर कामच करत होतो. म्हणून ह्या चळवळीत आपल्याला सगळ्यांनी ताकदीने काम करायचं. ही तिघं जी आले आता ही संतोष पाटील पाण्याचा चळवळीचा माणूस आहे. रात्र रात्र नळात पाणी बसून पाणी आपल्या शेतकऱ्यांना देणारा, नुसतं ह्यालाच नाही गोरगरिबाला देणारा माणूस आहे. आज विरोधक एवढा प्रेम करतोय म्हणजे काय तर दादाचं नेतृत्व मान्य आहे ना, दादावर काय तर प्रेम आहे ना. आणि दादाचा विषय असा आहे की विरोधकाला तुम्ही विरोध करूच नका. यशवंत खताळा असू द्या, मला असू द्या, पांडवाला असू द्या, अंकुश खताळा असू द्या, आपलीशी करा, हेवा देवा अजिबात ठेवू नका. काय मागेल ते द्या. तुम्ही निधीच मागत नाही म्हणजे निधी मागा. दादाचं इतकं नेतृत्व भारी आहे. ही तिघं जी आले ते आता ही काशीराम कोळेकर ही आमचं जे आहे ही दादाचं नेतृत्व चांगलं आहे म्हणून आली. हे काय अशी तशी नाही, 30-35 वर्षे भालकेबरोबर काम केलेली ही तगडं पैलवान आहे. ही काय कच्चं नाही तर मी माझ्या विरोधात उभारलेलं पैलवान आहे. ही अशी चांगली टक्कर झालेली आहे. मागं काम करा, नेतृत्व राहिलं नाही, ह्यांना पण सपोर्ट द्या ना. आता आम्हाला कसं काम करायला दादा म्हणते तू, आम्ही तुमच्या मागं आहे. दादा म्हणले आम्हाला फोर्स येतोय. यशवंतला म्हणलं आम्ही आहे, तुम्ही काम करा, आम्हाला भीती नाही वाटत. तसं ह्यांच्या मागं कोण नाही. एवढं जर दादा ताकद दिली तर ही आमचं शिरनांदगी गाव सोडून द्या, चार खेड्यात सुद्धा कमी सुट्टी देत नाही.
तर आतापर्यंतच्या आमदारांनी काय केलं की कागदावर नुसतं कागद तयार करून दाखवले, काम केलं नाही. तसं हे आमदार तुमच्याबरोबर बाईट न देता किंवा मीडियावरती न बोलता प्रत्यक्षात काम करून दाखवणारे आमदार आहेत. हां, कारण असा आम्हाला आलेला अनुभव आहे.
पहिले काय कागद नसत होती काय?
मग ना कागदच नसली काय केले तुम्ही? 35 वर्ष तेल दोंडा दोडा नाला ही 40 दोंडा ही नुसतंच ऐकलं आम्ही. आता माझं वय 50 वर्ष वय आहे, हेच ऐकत होतो आम्ही. तेल धोंडा दोडा नाला आणि पाणी कुठं आहे? आज सुद्धा तुमच्या शिरनांदगी तलावात म्हैसाळचं पाणी आलं, सगळ्या देशभरात गाजलं शिरनांदगी तलाव. पण त्या तलावाची कुठं कागदोपत्री रेग नाही, कुठले तर खोटे कागद दाखवून काय तर करून. पण तसं आमदार साहेबांनी नाही केलं ना. आमदार साहेब प्रत्यक्षात आता त्यांनी वर्ण मंजूर करूनच आणलेलं.
माझ्यासारख्या एका छोट्याशा कार्यकर्त्याची इच्छा होती की बाबा आपण सुद्धा आमदार साहेबासोबत जावं, मंत्रालय पाहावं. म्हणून मी दादासोबत आमचे चेअरमन यशवंत खताळ पॅनेल प्रमुख यांच्यासोबत दादांस आलो इथं दादांजवळ आणि दादांना म्हटलं मलाही दादा मंत्रालय पाहायची इच्छा आहे. तरी दादा हा कार्यकर्त्यासाठी एवढं त्यांचं नेतृत्व चांगलं आहे. त्यांनी अक्षरशः मला पूर्ण मुंबईपर्यंत मंत्रालयात नेऊन मंत्रालय दाखवून आणलं. म्हणजे एक माझी इच्छा होती की दादांसोबत मी एकदा मंत्रालय पाहावं. हां, मंत्रालयात म्हणजे काय असतं, कारण बाकीचे लोक लांब असं हे करतात ना, म्हणजे अंदाज लावतात मंत्रालय असं आहे तसं आहे. तसं मला प्रत्यक्षात बघायचं होतं. त्यावेळी दादा आमदार झाल्यानंतर मी एकदा शब्द टाकला दादांना मला मंत्रालय पाहायचं आहे. तर माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याची सुद्धा त्यांनी इच्छा पूर्ण केली आणि मला मंत्रालय दाखवलं.